तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या शेतीमध्ये आलो आहे. तर आपण या शेतीमध्ये आपण शेवगा या ODC3 या शेवग्याचं बियाणं टोकून लावलं होतं. आता 8 दिवस झाले आहेत आपण ते बियाणं लावून. तर सध्या तुम्ही पाहू शकता आपल्या ते बी छानरित्या उगून आलेलं आहे. हे पहा, एक बी आपलं उगून आलेलं आहे आणि दुसरं पण उगवत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या या प्लॉटमध्ये बऱ्यापैकी आपण जेवढं बी लावलं होतं तेवढं लावलेल्या बियापैकी 90% बी हे जर्मिनेशन झालेलं आहे. त्याचं कारण असं आहे की शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या बियाण्याला बीज प्रक्रिया केली होती. 22 तिने आपण आपल्या बियाण्याला चोळून त्यानंतर आपण ते आपल्या प्लॉटमध्ये बी आणलं आणि ते लावलं होतं. त्यामुळे आपल्या बियाण्याला कोणत्याही फंगसचा वगैरे अटॅक झालेला नाही आणि 90% बी आपलं जर्मिनेशन झालेलं आहे. तर तुम्ही बघू शकता आपल्या बियाण्याची उत्तम प्रकारे 8 दिवसात वाढ झालेली आहे. आपल्या शेवग्याच्या बियाला आपल्या 4-4 5-5 पानं अजून लागलेले आहेत. तसंच आपण याला थोड्या वेळ आता पाणी सोडलं होतं 1 तास. शेवग्याला काही जास्त पाण्याची आवश्यकता भासत नाही, त्यामुळं आपण काही जास्त पाणी याला देत नाही. आपण आठवड्यातून 3 वेळेस याला 1-1 तास पाणी देतो, तरी याची वाढ ही उत्तम प्रकारे झालेली आहे 8 दिवसात. आणि आपल्या प्लॉटमध्ये ऑलमोस्ट 90% बी जे आपण लावलं होतं त्याचं जर्मिनेशन हे चांगलं झालेलं आहे. आणि आपलं कोणतंही बी असं म्हणजे मर झालेलं नाही. तुरळक बी झालं होतं त्या ठिकाणी आपण ते बी परत लावलेलं आहे. तुम्ही पाहू शकता, हे आपल्या 2 एकरच्या प्लॉटमध्ये आपण शेवग्याची लागवड केली होती आणि आता लावून 8 दिवस झालेले आहे. आपण याला कुठल्याही प्रकारचा बेसल डोस अजून दिलेला नाही आहे. तरी आपण आता याला एक अजून 10 ते 15 दिवसांनी एक बेसल डोस पहिला देणार आहोत. तर कोणता पहिला बेसल डोस द्यावा यासाठी शेतकरी मित्रांनो तुम्ही प्लीज मला सजेस्ट करा. शेवगा शेतीमध्ये मी पण नवीन आहे, तुम्हाला कोणाला जर माहीत असेल तर मला कमेंटमध्ये सजेस्ट करू शकता. आपण याला लागवडी वेळी कोणतंही खत दिलं नव्हतं. त्या अगोदर आपण शेणखत वगैरे भरून घेतलेलं आहे आणि त्यानंतर आपण लागवड केली होती. आता आपल्या प्लॉटला 8 दिवस झालेले आहे लावून, तरी आपल्या या शेवग्याची वाढ ही चांगली झालेली आहे 8 दिवसात. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला कोणाला जर शेवग्याचा पहिला बेसल डोस कोणता द्यावा याची आयडिया असेल तर मला प्लीज कमेंट करा. धन्यवाद.